नमस्कार मित्रांनो, धावपळीच्या जीवनात आजकाल आपण सर्वजण जास्त आजारी पडत चाललेलो आहे. तर काही जणांना नेक पेन, काही जणांना बॅक पेन आणि ह्यामुळे आपण काय करतो, जास्तीत जास्त डॉक्टर्स, कायरोप्रॅक्टिक किंवा फिजिओथेरपीचे ट्रीटमेंट्स घेत आहोत किंवा जास्तीत जास्त गोळ्या घेत आहेत. तर हे सर्व ट्रीटमेंट अवॉइड करायचं असेल आणि नॅचरल पद्धतीने आपल्या बॉडीला जर हील करायचं असेल ना, तर मी तुमच्यासाठी बेस्ट असे प्रॉडक्ट्स घेऊन आलेलो आहे. तर आज आपण आलो आहे निद्रा क्रिएशनच्या सुजलम बेड स्प्रेड या ठिकाणी आणि इथे तुम्हाला मिळणारे अगदी उत्तम प्रॉडक्ट्स. जर तुम्हाला मानेचा त्रास असेल तर आपण तुमच्यासाठी घेऊन आले बेस्ट अशा मेंढीच्या लोकरीपासून बनवलेल्या उश्या, ज्या तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जर मायग्रेन असेल, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल, सायनस असेल, सर्दीचा त्रास असेल किंवा वर्टिगोचा त्रास असेल तर ह्यानी तुम्ही 100% रिकव्हरी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर ऑफिसमध्ये बसून तुमचं बॅक पेन सुरू झाले असेल तर आपण अशा प्रकारे छोटी उशी सुद्धा घेऊन आले. ही सुद्धा प्युअरली मेंढीच्या लोकरीपासूनच बनवली आहे, जी तुम्ही आरामात आपल्या चेअरवर ठेवू शकतात आणि बसून तुमचा लॅपटॉपवर काम करू शकता. जर तुम्हाला पूर्ण स्पायनलला सपोर्ट हवा असेल तर अशा प्रकारे ही जी आपली उशी आहे ही सुद्धा आपण अशी ठेवून यूज करू शकतात. तर अगदी रिलॅक्स आणि नॅचरल पद्धतीने आपण आपला पेन जे आहे ते हील करू शकतो. त्याच प्रकारे आपल्याकडे अजून सुद्धा बरेचसे प्रॉडक्ट्स आहेत, जसे की आपण हे बघू शकतात बेड स्प्रेड आहे, ज्याच्यामध्ये सिंगलमध्ये 3 सायझेस, डबलमध्ये 3 सायझेस मिळतात आहे. हे सुद्धा अगदी प्युअरली मेंढीच्या लोकरीपासून बनवले जातात. तर आपण बघू शकता 3 वेगळ्या वेगळ्या वातावरणातल्या मेंढ्यांची ही लोकर आहे, त्यापासून हे सर्व प्रॉडक्ट्स बनवले जातात. तर आपल्याकडे ना हे फिनिश केलेलं प्रॉडक्ट आहे, हे अशा प्रकारे दिसते जेव्हा ह्याला आपण कव्हर करतो. आणि हे सुद्धा आहे ना अगदी बेस्ट पॅकेजिंगमध्ये येतं, तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुम्ही इझी टू ट्रॅव्हल आहे, कुठेही जाताय तुम्ही हे कॅरी करू शकतात आणि घेऊन जाऊ शकता. तसंच आहे ना आपल्या ज्या महिला आहेत त्या अख्खा दिवस किचनमध्ये जेवण करत असतात किंवा इतर कामं करत असतात, तेव्हा त्यांच्या आहे ना एका पायावर जोर येतो आणि कंबर दुखायला लागते. तर त्यासाठी आपण आहे ना हा स्पेशल बेल्ट घेऊन आलेला आहे, ज्याच्यामुळे आहे ना त्यांना अगदी प्रॉपर अशी ऊब मिळणार आहे आणि नॅचरल हिलिंग होणार आहे. तर हा एक बेल्ट सुद्धा आपल्याकडे आहे. तसंच जे योगा करतात किंवा देवापुढ्यात पोथी वाचायला तुम्हाला बसायचं असेल तर अशा प्रकारे हे आसन आहे जे तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर आपल्याकडे आहे ना हे कार सीट कव्हर आहे. जेव्हा आपण ड्राईव्ह करतो तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याला आहे ना कंबरदुखीचा त्रास होतो किंवा शोल्डर पेन होतात, तर अशा प्रकारे आपण आहे ना ह्याच्यामुळे पूर्ण रिलीफ भेटू शकतो आपल्याला, कारण हे पण आहे ना प्युअर मेंढीच्या लोकरीपासूनच बनवलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कुठनं खरेदी करायचं आणि ह्याची किंमत काय आहे, तर आपण आहे ना आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आहे ना एक स्पेशल ऑफर देतो आहे. तर निद्रा क्रिएशनमध्ये इथे बघू शकता सिंगल बेड आहे, डबल बेड आहे आणि तसंच आपल्याकडे आणखी युनिक प्रॉडक्ट्स आहे. तर प्रत्येकाची प्राइस आपण इथे दिलेली आहे. तर ह्यावर आपण तुम्हाला ना 10% डिस्काउंट देतोच आहे. प्लस आपले जे व्ह्युअर्स आहेत जे स्पेशली हा व्हिडिओ बघून आहे ना ठाण्याच्या वर्कशॉपला व्हिजिट करतील तर त्यांना एक स्पेशल गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला ही ऑफर अवेल करायची असेल तर लवकरात लवकर या आणि वर्कशॉपला व्हिजिट करा. त्याचबरोबर मी डिटेल इन कॅप्शन दिलेले आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.